नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बीएडला जो इतिहास अध्यापन पद्धती नावाचा विषय, त्या विषयाची बीएड फोर्थ सेमेस्टरची विद्यापीठाची हिवाळी परीक्षेची 2024ची प्रश्नपत्रिका पाहूया. मी प्राध्यापक M. R. Joshi, MA Med Set, Shri Sharda Bhavan शिक्षण संस्थेचे अध्यापक, महाविद्यालय नांदेड येथे सध्या असिस्टंट प्रोफेसर या पदावर कार्यरत आहे. चला तर पाहूया बीएड फोर्थ सेमिस्टरची इतिहास अध्यापन पद्धतीची विद्यापीठाची प्रश्नपत्रिका. सुरुवातीला जी कॉमन माहिती असते ती वर दिलेली असते, जसं की ह्या ठिकाणी कोड दिलेला आहे, फॅकल्टीचं नाव, परीक्षेचं नाव, कोणत्या महिन्यात आणि कोणत्या वर्षी कंडक्ट करण्यात आली, विषयाचं नाव, कोणत्या दिवशी कंडक्ट करण्यात आली, वेडन्सडे 1 जानेवारी 2025. आणि या ठिकाणी टाईम ड्युरेशन दिलेले आहे 2 PM to 4 PM. या ठिकाणी टाईम आहे 2 आवर्स. मॅक्झिमम मार्क्स शेवटी दिलेले आहेत 50. एकूण 50 मार्काचा पेपर आहे. सुरुवातीला सूचना दिलेल्या असतात, त्या सूचना आपण वाचून घेऊया. या सूचना आहेत, त्या सूचना अशा आहेत की question number 1 is compulsory, from question numbers 2 to 4 solve any two, from question numbers 5 to 7 solve any two. Marathi व्हर्शनमध्ये प्रश्न क्रमांक 1 अनिवार्य आहे. प्रश्न क्रमांक 2 ते 4पैकी कोणते दोन प्रश्न सोडवा. प्रश्न क्रमांक 5 ते 7पैकी कोणते दोन प्रश्न सोडवा. असे एकूण तुम्हाला पाच प्रश्न सोडवायचे आहेत. पहिला जो प्रश्न असणार आहे तो टिपा द्यायचा असणार आहे. राईट शॉर्ट नोट्स ऑन, या ठिकाणी पहा, write short notes on any four for 10 marks. A, structure of history, B, history club, C, non cooperation movement, D, remedial teaching, E, Indian freedom struggle. तर एकूण तुम्हाला चार टिपा लिहायच्या आहेत. प्रत्येक टीप ही 2.5 मार्काची असणार आहे. त्याच्यानंतर मराठी व्हर्शनमध्ये जाऊया. मराठी व्हर्शनमध्ये पहा, थोडक्यात टिपा लिहा कोणत्याही चार. ए, इतिहासाची संरचना, बी, इतिहास क्लब, सी, असहकार चळवळ, डी, उपचारात्मक अध्यापन, ई, भारतीय स्वातंत्र्य लढा. तर चार टिपा तुम्हाला लिहायचे आहेत. प्रत्येक टीप 1 ते 1.5 पेज तुम्हाला लिहिणं गरजेचं आहे. प्रत्येक टिपेला 2.5 मार्क या ठिकाणी. दुसरा प्रश्न आहे पहा. दुसरा प्रश्न, what are extra curricular activities? Explain the principles of extra curricular activities for 10 marks. सहशालेय उपक्रम म्हणजे काय? सहशालेय उपक्रमांची तत्त्वे स्पष्ट करा. त्याच्यानंतर what is evaluation? Discuss the tools of evaluation. मूल्यमापन म्हणजे काय? मूल्यमापनाच्या साधनांची चर्चा करा फॉर 10 मार्क्स. चौथं, explain the reasons of industrial revolution, 10 marks. त्या ठिकाणी 10 मार्क्स त्या ठिकाणी आहेत. औद्योगिक क्रांतीची कारणे स्पष्ट करा. पाचवा आहे, what is unit test? Explain the designing and editing of unit test for 10 marks. घटक चाचणी म्हणजे काय? घटक चाचणीचा आराखडा आणि संपादन स्पष्ट करा. सहावा प्रश्न आहे, discuss the criteria of good textbook of history. इतिहासाच्या चांगल्या पाठ्यपुस्तकांच्या निकषाची चर्चा करा. इतिहासाच्या चांगल्या पाठ्यपुस्तकाच्या निकषांची चर्चा करा. सातवा आहे, describe the revolutionary movement in India. भारतातील क्रांतिकारी चळवळीचे वर्णन करा. हे 10 मार्क्स, हे 10 मार्क्स.
प्रत्येक प्रश्नाला एकूण 10 मार्क असणार आहेत. निबंध वजा प्रश्नाचं उत्तर 2.5 ते 3 पेजेस लिहायचं आहे. तर मित्रांनो, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्यामधून कोणतेही दोन, पाचव्या, सहाव्या, सातव्यामधून कोणतेही दोन आणि पहिला प्रश्न टिपांचा कंपल्सरी असणार आहे. तर अशा पद्धतीची ही प्रश्नपत्रिका तुमच्या अभ्यासासाठी अपलोड केलेली आहे. शुभेच्छा, धन्यवाद, thank you.